9 थर लावून आम्ही पहिली हंडी फोडली आहे, सगळ्यांनी बघितली आता. हा बघा, आम्हाला पैसे पण भेटले आहेत आणि दहीहंडी पण भेटली आहे. अरे अरे अरे,
आरामात आरामात, सगळ्यांनी मदत करा.
हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि काल रात्री गोकुळाष्टमी होती, म्हणजे काल रात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि तो पण आपण पाहिला, म्हणजे त्या सोहळ्यात पण आपण सहभागी झालो होतो. आणि आज आहे दहीहंडी, म्हणजे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी असते दहीहंडी. आणि 2 वर्षाच्या व्यत्ययानंतर, म्हणजे ब्रेक लागला होता 2 वर्ष कोरोनामुळे दहीहंडी उत्सवाला, तर 2 वर्षाच्या ब्रेकनंतर आता ह्या वर्षी पूर्ण जोशात, म्हणजे डबल जोशामध्ये हा सण आता साजरा केला जातो आहे. आणि दहीहंडीची धूम सगळीकडे चालू आहे. महाराष्ट्रभर दहीहंडी धूमधाम पद्धतीने साजरी केली जाते. आपल्या सोसायटीमध्ये पण दहीहंडीचा सण साजरा केला जाणार आहे. आणि लहान बालगोपाळ सर्व आता तयार झाले आहेत दहीहंडीसाठी. दहीहंडी बांधायची तयारी पण सुरू आहे, तर ती आपण बघणारच आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही बघा, आपण काल रात्री म्हणजे श्रीकृष्ण जन्माच्या सोहळ्यामध्ये जे सहभागी झालो होतो आणि काल रात्री दहीहंडी फोडून श्रीकृष्ण जन्म साजरा केला गेला, तर ते तुम्ही पहिलं बघा आणि मग आपण इथे दहीहंडीची जी तयारी सुरू आहे ती बघूया.
लोण्याचा भाव नाही माहीत तुला कृष्णा, माहीत तुला, उदकाचा ताप नको ह्या राधेला.
आणि हे बघा, आपल्या पाठीमागे ही दहीहंडीची तयारी सुरू आहे आपल्या सोसायटीमध्ये. पूर्ण महाराष्ट्रभर तर हा दहीहंडी सोहळा साजरा केला जातो आहे. आणि हा जो उत्सव आहे तुम्हाला माहिती आहे, आता प्रोफेशनली खूप मोठा झालेला आहे. म्हणजे जिकडे तिकडे एकदम मोठी मोठी लाखांची बक्षिसं लावली जातात. मग तिथे 8 थर, 7 थर, 9 थर असे थर लावून ती हंड्या फोडल्या जातात, ती बक्षिसं घेतली जातात. पण त्यापेक्षा पण मला सगळ्यात जास्त मजा येते ना ह्या सोसायटींमधल्या उत्सवामध्ये, कारण इथे जी मजा धमाल असते ना ती मला तिथे तेवढी वाटत नाही. तिथली मजा धमाल एक वेगळ्या पद्धतीची असते.
पण ही जी आपल्या पोरांबरोबर, आपल्या मुलांबरोबर, आपल्या सोसायटींमध्ये, चाळींमध्ये जो सण साजरा केला जातो ना, हा दहीहंडी उत्सव, ही दहीहंडी फोडली जाते, हिची एक मजा वेगळीच असते. आणि बघा ही छोटी, ही बघा दिसते का, हे माझ्या मागे लपली आहे, काही दिसतच नाही तू. तर त्यात एक वेगळीच मजा असते. म्हणजे आम्ही लहान असताना ही खूप मजा घ्यायचो चाळींमध्ये. बघा मुलं सर्व तयार आहेत दहीहंडीसाठी. दहीहंडी तू फोडणार आहे, तू फोडणार आहे, तू फोडणार आहे. बघा, हा दहीहंडी फोडणार असं सांगतोय, पण वर चढल्यावर कळायला की किती डेअरिंग होणार आहे ती. तर ठीक आहे, आता मुलांची तयारी सुरू आहे, दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे पाठीमागे मला वाटतं थर लावायची. आणि अजून हंडीला वेळ आहे, कारण अजून हंडी बांधली गेली नाही आहे, ती सजवायची तयारी सुरू आहे. तर तुमच्यापैकी किती जण, म्हणजे मी लहान असताना ना आम्ही चाळी चाळींमध्ये ज्या दहीहंड्या फोडायचो ना, त्यात खूप धमाल यायची, मजा यायची. आणि म्हणजे प्रॅक्टिस नाही काय नाही, त्या दिवशी सकाळी उठायचं आणि दहीहंडी फोडायला निघायचं. 2 थर 3 थर मॅक्झिमम, तेवढ्याच दहीहंड्या असायच्या पहिल्या एरियामध्ये, चाळी चाळींमध्ये. त्याची एक मजा वेगळी होती. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी अशा दहीहंड्या फोडून एन्जॉय केला आहे ना, ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला आता ह्या दहीहंडीचं पण जरा मजा बघूया. आणि हे बघा इथे हंडीची तयारी चालू आहे. दही, दूध, लोणी सगळ्या हंडीमध्ये टाकताय, मिक्स करताय.
1 2 3 4 कमालपुऱ्यातले पोरं हुशार.
आपल्याकडे दहीहंडीची पूजा चालू आहे.
अरे बोल बजरंग.
दहीहंडीची पूजा वगैरे झाली आहे. 2 हंडी आहेत आणि आता ह्या आता बाहेर बांधल्या जातील. आणि हे या बालाजी अपार्टमेंटचं पहिलंच वर्ष आहे दहीहंडीचं. आणि बघा हे मस्तपैकी हंडीची रस्सी सजवली आहे, फुगे, फळं, तोरण लावून. आणि फक्त आता हंडीची वाट बघणं चालू आहे, अजून हंडी आलेली नाही जी मेन आहे. आणि बघा आता ही हंडी पण आली आहे. बघा आता ही हंडी पण लावली जाते. आणि ही बघा आपल्या पाठीमागे आता ही पहिली हंडी बांधली गेली आहे, म्हणजे बांधली जाते, चालू आहे बांधायचं.
हा परफेक्ट. आता ई झाला बा बरोबर.
बघा आपली आता हंडी पूर्ण रेडी झाली आहे फोडण्यासाठी आणि उंच गेलेली आहे.
दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आता दहीहंडी लहान मुलांसाठी 2 ते 3 थराची आहे आरामच्या साठी.
हे बघा, हे सगळे आता हे ना ही हंडी फोडायला सगळे रेडी आहेत हे सर्व. हे बघा, हे आता मुलांनी थर लावायला सुरुवात केली आहे हंडी फोडायला, पण वाटत नाही 2 मध्ये होईल असं. हीच मजा आहे दहीहंडीची. पुन्हा एकदा प्रयत्न लहान मुलांचा आणि हा सक्सेस होण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि बघा आधीच खाली येत आहेत. हे अशी धमाल चालूच राहणार आहे, तुम्ही बघतच राहा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
पैसे भेटले ना, पैसे भेटले ना. हा बघा, आम्हाला पैसे पण भेटले आहेत आणि दहीहंडी पण भेटली. आणि आता आपली पहिली दहीहंडी फुटली आहे. खूप हा आता आता मुली पण फोडणार आहेत, पण खूप अथक प्रयत्नानंतर कमीत कमी 7-8 वेळा प्रॅक्टिस करून ही पहिली हंडी फोडली आहे. किती मेहनत लागते बघा. आणि 9 थर लावून आम्ही पहिली हंडी फोडली आहे, सगळ्यांनी बघितली आता. हा पहिले खालचे 6 थर तुम्हाला दिसले नाहीत, वरचे 3 थर दिसलेले. तर अशा प्रकारे पहिली हंडी फुटली आहे. तर अजून एक हंडी आहे, तिला आता 10 थर लावायचा प्रयत्न चालू आहे. आणि हे बघा फुल धमाल मस्ती चालू आहे पाठीमागे. आणि आता ही हंडी अजून थोडी उंच केली आहे मगाच्यापेक्षा, आणि अशी धमाल मस्ती चालू राहणार आहे.
डोळा दह्या दुधाचा काला, हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही यंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
आणि हे बघा आपले सगळे बाळ गोपाळ दहीहंडीचे थर लावून लावून थकलेत. आणि सर्वांचा नाश्ता टाइम चालू आहे, सगळ्यांचा आता नाश्ता टाइम चालू आहे. हे 9-9 थर लावून थकले सगळे, आता 10 थर लावायची प्रॅक्टिस करणार आहेत. आणि बघा या छोट्या मुली दहीहंडीला थर लावतायत आणि महिलाही मागे नाहीत आपल्या दहीहंडीमध्ये. आणि बघा आपल्या सोसायटीतल्या मुली पण दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतायत आणि दाखवतायत की महिला पण मागे नाहीत, मुली पण मागे नाहीत दहीहंडीमध्ये. मुलांबरोबर त्या पण दहीहंडी फोडू शकतात.
पाठवलं. तोच जाते खाते. तो आहे ना प्रसाद दादा, त्याच्यावरती एकाला बसवायला पाहिजे. मग आता पोहोचेल डायरेक्ट वरती.
हा बस, अजून काहीच नको.
प्रसाद दादाची हाईट जास्त आहे.
हा ना, ग्रे वाला ना.
हा वाला ग्रीन वाला दिसतोय ना तो, त्याची हाईट जास्त आहे.
अरे हा हा.
तो उभा राहायला पाहिजे फक्त.
अशा प्रकारे आता आपल्या सर्व हंड्या फोडून झाल्या आहेत आणि आता आपल्या इकडचा 2022चा दहीहंडी उत्सव आपल्या सोसायटीचा संपन्न झाला आहे आणि खूप मजा केली पोरांनी, धमाल केली. तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ नाही संपला अजून, आपला व्हिडिओ हा कंटिन्यू राहणार आहे आणि मोठ्या दहीहंड्यांचा पण आपण ह्या व्हिडिओ थ्रू आनंद घेणार आहोत.
तसं आता इथलं आता दहीहंडी संपली आपली सोसायटीची. ऑलमोस्ट 3 वाजत आले, 3 वाजले. आता घरी जाऊन जेवून वगैरे मग आपण जाऊ मोठ्या दहीहंडी बघायला. तर आता आपण आलो ठाण्यामध्ये, ठाण्यातल्या प्रसिद्ध दहीहंडी बघायला. तर ठाण्यामध्ये बऱ्याच प्रसिद्ध दहीहंडी आहेत. ठाणा दहीहंडीसाठी फेमसच आहे. मुंबईपेक्षा पण ना जास्त फेमस झालेलं आहे ठाणे हे दहीहंडीसाठी. आणि मुंबईतले आणि ठाण्यातले सगळीच पथकं इथे येत असतात. आणि आता आपण चाललो भगवती मैदानच्या इथे. तर संध्याकाळचे ऑलमोस्ट 6:30-7 वाजलेत. आणि आता बघूया अजून किती पथकं आणि किती थराची हंडी आपल्याला बघायला मिळते ते एवढा लेट येऊन. आणि आर्या आणि मी आम्ही दोघं आलो आहे दहीहंडी बघायला. आणि बघा बँजोचा आवाज येतोय, सॉरी डीजेचा आवाज येतो इथे. आणि आपल्या आजूबाजूला सगळी पथकच फिरत आहेत. ही गल्ली आहे, ये या रे. हे बघा सगळे गोविंदा गोविंदाच दिसत आहेत पुऱ्या रोडवरती. भगवती मैदानाच्या इथे ठाण्यातल्या पाच पकडी एरिया वाटतं ना, हरिनिवास सर्कलच्या जवळ आहे हा एरिया. आणि तिथे पोहोचलोय आपण. आणि ते मला वाटतं हा मनसेची दहीहंडी आहे जी दरवर्षी असते. आता कोरोनामध्ये थोडा ब्रेक लागला होता. आणि फेमस हंडी आहे इथे ठाण्यातली. काय बोलला लावरे तो व्हिडिओ. आणि इथं गर्दी बघा तुम्ही. अरे बघा गर्दी बघा दहीहंडीला, पण गर्दी. अरे या ये. अथक प्रयत्नानंतर आम्ही बरेच पुढे आलोय. आणि मागे गर्दी बघताय तुम्ही बघा, कोण उभं राहायला म्हणजे जागा नाही पाय ठेवायला, एवढी गर्दी आहे.
त्याबद्दल आम्ही आपला
1, 2, 3, 4, चारच आहेत ना? ठीक आहे. यांना आपले सहकारी इथे हंडी लावतायत, त्यांना सहकार्य करा.
आणि हा 8 थराचा प्रयत्न
अरे जन्माला घातलं उघड्यावर टाकलं, राजाला मिळतोय निवारा, या राजाला मिळतोय निवारा. हे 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 निळू भाऊ निळू भाऊ हो
मैदानामध्ये विश्वविक्रमाची बरोबरी केलेली आहे आणि हा सुद्धा एक विश्वविक्रमच आहे.
नको डोका बघतो या नाका.
लाल लाल पागोट.
6 6 यायला ते बघायसाठी थांबलो एवढ्या वेळ, तेच पावसात आलं. हे 7 थर होता, 7 थर. 7 थर लावतो, 7 थर. 7 आहे, 7. चल उभा राहा, चल. कडक कडक. नाही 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 पडणार नाही, त्याला पकडलाय ना. अरे भारी भारी एकदम.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं.
अरे अरे अरे
आरामात आरामात, सगळ्यांनी मदत करा जरा.
अरे समझे, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े,
7 आहे, 7 7.
फक्त थांब जरा, 5 सेकंद फक्त राहिला उभा. थांब जरा, थांब जरा, एकदम मस्त खाली बस. आरामात. लागले थर सगळे लागले.
20 मिनिटं लागतील तुम्हाला, संधी देतो. आता काही 2-4च गोविंद पथक आहेत.
ताईंचा आपण पहिले भगिनींचा आपल्या मस्त लागतोय गोविंदा. एकदा
DJ Lucky.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पूर्ण उभे राहून सलामी दिलेली आहे. 5 थरांची सलामी.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े.
बचाव.
आणि अशा प्रकारे तुम्ही बघितलं की दहीहंडी कशी फोडली एक जय हनुमान मंडळ कोकण नगर जोगेश्वरी यांनी. आणि त्यांनी 7 थरावर फोडली, कारण त्यांनी ऑलरेडी 9 थर लावले होते सकाळीच. आणि तुम्ही बघितलं की 8 थरावाले प्रयत्न करत होते आणि ते पडले. म्हणजे 2-3 मंडळांनी ट्राय केला 2-3 वेळा, पण नाही जमलं त्यांना. गोविंदा पथकांची खासियतच असते की एका दिवसाचा सण असतो हा, आणि पडतात, धडपडतात, उठतात आणि परत नवीन जोमाने थर लावायला सुरुवात करतात. आणि आपण 7 थरापर्यंतच्या अंड्या बघितल्या इथे. 9 थर दुपारी वगैरे लावत होते तेव्हा आपण आपल्या इथे सोसायटीमध्ये आपण दहीहंडीचा <laughs> एन्जॉय करत होतो. तर ठीक आहे, आता ह्या वर्षीचा दहीहंडी उत्सव दहीकाला संपलेला आहे आणि खूप धमाल केली. तर तुम्ही पण आपल्यासोबत मजा केलीच असेल दहीहंडीला. आणि तर ठीक आहे, तुम्ही आपला व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.